Hello everyone, मी माधवी आणि lokmat sakhiमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की गेल्या काही महिन्यांपासून मी मुंबईमधलं one of the best dental clinic म्हणजेच ऑर्थोस्क्वेअर डेंटल क्लिनिकच्या वेगवेगळ्या ब्रँचेसला व्हिजिट करते आहे आणि आज मी आली आहे ठाण्यामध्ये. ऑर्थोस्क्वेअरच्या ठाण्यामधल्या ब्रँचला मी व्हिजिट केलं आहे आणि इथे दातांच्या नेमक्या काय काय ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत, त्या ट्रीटमेंट्स कशा पद्धतीने होतात, या सगळ्याची माहिती तुम्हाला थेट इथले डॉक्टर्स देणार आहेत. त्यामुळे तुम्हाला दातांचा कोणताही त्रास असेल आणि तुम्ही ठाण्यामध्ये राहत असाल किंवा ठाण्याच्या जवळपासच्या एखाद्या शहरात राहत असाल तर तुम्ही नक्कीच इथे येऊ शकता आणि तुमच्या दातांमध्ये जे काही त्रास आहेत त्यांना दूर करू शकता. So yes, let's go. So Orthosquare dental क्लिनिकमध्ये मी आली आहे आणि खूप मोठं क्लिनिक आहे हे आणि इथे वेगवेगळे ऑपरेटिंग एरियाज आहेत जिथे दातांच्या ट्रीटमेंट्स केल्या जातात. इथे एक सर्जरी रूमसुद्धा आहे जिथे दातांच्या सर्जरीज केल्या जातात. त्यामुळे आता मी प्रत्येक ऑपरेटिंग एरियामध्ये जाणार आहे आणि तिथे नेमक्या कोणत्या कोणत्या ट्रीटमेंट्स होतात याबद्दलची सगळी माहिती जाणून घेणार आहेत. इथे डॉक्टर सायली आहेत आणि त्यांच्याकडून आपण ही संपूर्ण माहिती घेणार आहोत. So yes, let's go. So doctor Sayali माझ्यासोबत आहे. सर्वात आधी तर welcome to Lokmat Sakhi.
Hello, hi.
Yes, so तुम्हाला आधीसुद्धा आपण डॉक्टर सायलींसोबत पॉडकास्ट केलेला आहे, त्यासोबत बऱ्याचशा क्लिनिक व्हिजिटमध्ये सुद्धा ते असतात, त्यामुळे तुम्ही त्यांना ऑफकोर्स ओळखतातच आणि ठाण्यामधल्या क्लिनिकची आज माहिती आपण त्यांच्याकडूनच घेणार आहोत. सो हा पहिला ऑपरेटिंग एरिया आहे जिथे मी आली आहे आणि इथे वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट्स होतात. तर नेमक्या काय ट्रीटमेंट्स होतात इथे आणि कसं सगळं काम चालतं?
ओके. तो जेव्हा आपल्याकडे पहिले पेशंट व्हिजिट करतात, पहिले आपण त्याचा फॉर्म भरून घेतो. फॉर्ममध्ये आपल्याकडे त्याच्यामध्ये नाव आहे, त्यांची मेडिकल हिस्ट्री आहे किंवा त्यांच्याबद्दल म्हणजे इव्हन ते स्मोक करतात नाही, जे पण त्यांच्या हॅबिट्स आहेत, त्या सगळ्या त्यांनी फिलअप केल्या का मग आपण पेशंटला पहिले इकडे घेतो.
करेक्ट. ओके.
त्याच्यामध्ये मग चेकअप करताना आपण त्याच्यामध्ये त्या फिलिंग लागणार आहे, दात काढायचा आहे किंवा नवीन दात बसवायचा आहे, अलाइनमेंट करायची आहे. या बऱ्याच ज्या पण गोष्टी आहेत, चेकअप केल्यानंतर आम्ही त्यांना एक्सप्लेन करतो की त्या आपण कशा करणार आहोत किंवा काय Treatment त्यांच्यासाठी बेस्ट राहील.
करेक्ट.
2 ते 3 ऑप्शन आपण त्यांना देतो आणि मग त्याच्यानंतर ते डिसाईड करतात की त्यांच्या अकॉर्डिंग म्हणजे त्यांना पॉकेट फ्रेंडली कोणती Treatment आहे किंवा त्यांच्यासाठी कोणती बेस्ट Treatment आहे.
बरोबर.
सो ते डिसाईड करून आम्हाला सांगतात, मग आपण ती पुढे Treatment करतो.
बरोबर. Treatment करतो. ओके. सो इथे सगळं त्यांना ऑपरेट केलं जातं आणि पुढे त्यांची केस बघून काय नेमकी Treatment द्यावी ते आपण डिसाईड करतो आणि पुढे ट्रीटमेंट्स देतो.
हो, बरोबर.
बाकी कोणकोणत्या ट्रीटमेंट्स होतात आणि कुठे होतात ते, त्याबद्दल सांगू शकता का?
आता ही तुम्ही जेव्हा चेअर बघितली, ही OPD chair आहे, म्हणजे इथे सगळे आपण स्पेसिफिकली सगळे चेकअप्स करतो.
ओके. करेक्ट.
त्याच्यानंतर आमच्याकडे सेक्शन्स आहेत. जर आपल्याला कोणत्या पेशंटला रूट कनाल आम्ही ॲडवाईज केलं तर रूट कनालसाठी वेगळा सेक्शन आहे. त्याच्यानंतर कोणत्या पेशंटचा सर्जरी असेल, सो सर्जरीसाठी OT room आहे आपल्याकडे, तो एक सेपरेट रूम आहे.
ओके. अच्छा. ओके.
त्याच्यानंतर फक्त आपल्याला स्कॅनिंग करून अलाइनमेंट करायची आहे किंवा मग स्कॅनिंग करून कॅप बसवायची आहे, त्यासाठी आपल्याकडे अजून एक सेपरेट चेअर आहे.
ओके.
त्याच्यानंतर अजून एक आहे, एक OPG room आहे, म्हणजे फुल आपल्या माउथचा स्कॅन होऊन आपल्याकडे कम्प्लीट दातांचा एक्सरे सुद्धा या क्लिनिकमध्ये होऊन जातो. म्हणजे त्याच्यासाठी पेशंटला परत बाहेर जायची गरज नाही आहे.
ओके. वाह! ओके. Correct, correct. So समजा अलाइनमेंट तुम्ही म्हणाला, तर अलाइनमेंट म्हणजे ब्रेसेस किंवा त्या सगळ्या ट्रीटमेंट्स का?
हो, बरोबर.
ओके.
अलाइनमेंटमध्ये दोन टाईप्स असतात, एक असतं ब्रेसेस आणि सेकंड असतं अलायनर्स.
हां. ओके.
सो आपण जेव्हा अलायनर्स करतो त्याच्यामध्ये आपल्याला कम्प्लीट स्कॅन करायला लागतो. एक 3D scan आपण करतो आणि त्याच्यानंतर आपण आपले दात म्हणजे पेशंटचे दात कसे शेवटी दिसणार त्याचा आपण एक व्हिडिओ डिझाईन करून पेशंटला दाखवतो.
करेक्ट.
सो त्या अकॉर्डिंग आपली मग पुढची Treatment तशी बनून येते.
ओके. बरोबर. सो ते जे स्कॅनिंग वगैरे होतं, ते कुठे होतं ते दाखवू शकता का? आणि ते कशा पद्धतीने होतं?
येस, मी तुम्हाला नक्कीच दाखवते, तुम्ही येऊ शकता माझ्याबरोबर.
येस. चालेल, चला.
तर या चेअरवर आपल्या इकडे स्कॅनिंग होतं, Complete scanning.
ओके. अच्छा, ओके. आणि हे स्कॅनिंग जे आहे ते एक्झॅक्टली कोणकोणत्या केसेस म्हणजे म्हणजे एकतर ब्रेसेस, अलायनरसाठी हे स्कॅनिंग केलं जातं.
बरोबर.
त्यासोबत अजून कोणत्या दुसऱ्या ट्रीटमेंट्स आहेत?
येस. त्याच्यानंतर म्हणजे स्कॅन आता कसं आहे, पूर्वीच्या काळी फक्त मेजरमेंट घ्यायचे, असे ट्रेडिशनल मेजरमेंट्स असतात की ते आपण एक मटेरियल एका ट्रेमध्ये लोड करायचं आणि त्याच्याने वरचे आणि खालच्या दाताचं माप घ्यायचे.
हां. ओके. हं, हं, हं.
कॅप बसवताना इम्प्लांटची कॅप असू दे, रूट कनालची कॅप असू दे किंवा मग नाईट गार्ड असणार, सो त्याच्यासाठी पहिले फक्त मेजरमेंट घेऊन करायचे.
Correct, correct. Correct. हं.
पण आत्ता जी न्यू टेक्नॉलॉजी आली आहे त्याच्यामध्ये आपण कम्प्लीट फुल माउथ स्कॅन करतो. डिरेक्टली कम्प्युटराईज स्कॅन होतो, तो आपण लॅबवाल्याला पाठवतो आणि ते 3D model बनवून त्याच्यावर पूर्ण आपले जे कॅप आहे किंवा इम्प्लांटची कॅप आहे किंवा रूट कनालची किंवा नाईट गार्ड आहे किंवा ट्रान्सपरंट अलायनर्स आहेत, ते सगळं ते प्लॅन करून आपल्याला बनवून पाठवतात.
ओके. हं, हं, हं. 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 हं, हं, हं. ओके. Correct, correct. So आता ते स्कॅन कशा पद्धतीने होतं ते आपण बघूयात ना?
हो, चालेल.
येस.
तुम्ही आता बघू शकता याच्यामध्ये आपण पूर्ण कंप्लीट स्कॅन करतोय. स्क्रीनवर सुद्धा दिसून येईल तुम्हाला की पेशंटचे म्हणजे दातांची साईज, शेप कशी आहे आणि कोणत्या दाताला कीड लागली आहे किंवा त्यांचे दात कसे आहेत, म्हणजे अलाइनमेंटमध्ये आहेत का.
हं.
बंद कर. हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला बाईट कळून येईल.
हं.
करेक्ट. म्हणजे दात सरळ आहेत का, की जर कोणते वाकडे तिकडे दात असतील तर ते दिसतं आणि कुठे कीड वगैरे असेल तर ते पण दिसून येतं ना?
बरोबर. हो, बरोबर. हो, बरोबर. म्हणजे या स्कॅनमध्ये ना, तोंड उघड.
हं.
या स्कॅनमध्ये ना आपल्याला पेशंटची कॅपसुद्धा आपण सिंगल कॅपसुद्धा बनवू शकतो, मल्टिपल कॅपसुद्धा बनवू शकतो.
हं.
आणि थर्ड आहे की ज्यांना अलाइनर्स करायचे आहेत, अलाइनमेंटची Treatment करायची आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण हे करू शकतो.
ओके. हां. करेक्ट.
म्हणजे मल्टिपल पर्पज आहेत आता ह्या स्कॅनरचे,
ओके.
मल्टिपल यूज होतात. आणि हे आपलं प्रीमियम सेंटर असल्यामुळे इकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत.
हं.
स्कॅनर आहे, सो आपण प्रत्येक पेशंटचा स्कॅन करूनच पुढे त्यांची कॅप बनवायला देतो आणि सगळ्या Treatment करतो.
बरोबर. करेक्ट. आता दातांची Treatment करण्याच्या अगोदर स्कॅनिंग कशा पद्धतीने होतं त्याची खूप छान माहिती तुम्ही दिली, प्लस डेमोसुद्धा दाखवला. आता यानंतर नेमकं आपण कोणत्या ट्रीटमेंटबद्दल जाणून घेणार आहोत?
आपण आता पुढे जी नेक्स्ट मेजर म्हणजे मेन Treatment असते, जी सर्जरीज होतात डेंटलमध्ये, क्लिनिकमध्ये, त्या आपण जर सर्जिकल रूममध्ये जाऊया, त्याला आपण OT Room बोलतोय.
हं. हं. ओके. हं, हं, हं. okay.
मी तुम्हाला आता ती दाखवते.
म्हणजे बेसिकली दातांचं ऑपरेशन.
येस.
<chuckles> येस, चला.
<laughs> या. तर ही आहे आपली surgical room, OT room आहे बेसिकली.
okay.
सो आपण सगळ्या इकडे सर्जरीज प्लॅन करतो आणि इकडे सगळ्या सर्जरीज होतात या चेअरवर.
हं, हं, हं. ओके. हां, हां, हां.
सो जेव्हा पूर्ण प्रॉपर ही स्टेरलाइज रूम आहे, इकडे सगळे इन्स्ट्रुमेंट तुम्ही बघू शकताय खाली, तिकडे सगळे स्टेरलाइज केलेले इन्स्ट्रुमेंट आहेत, प्रॉपर ऑटोक्लेव करूनच.
हां. बरोबर.
त्याच्यामुळे इथे कोणाला दुसरं एंट्री नसते. जेव्हा सर्जरी असते तेव्हाच आपण या रूममध्ये पेशंटला एंट्री देतो.
हं, हं, हं. ओके. म्हणजे प्रॉपर स्वच्छता आणि हायजीन राखलं जातं.
येस, करेक्ट. हां.
करेक्ट. आणि सर्जरीज नेमक्या कोणकोणत्या प्रकारच्या होतात? म्हणजे काही उदाहरणं तुम्ही देऊ शकता का?
हो, नक्की. म्हणजे सर्जरीजमध्ये कसं असतं की जर आपण ज्या बेसिक सर्जरीज म्हणल्या तर त्याच्यामध्ये येतात गम सर्जरीज असतात, की एकदम गम्स खूप जास्त व्हिजिबल आहेत, त्यावेळेस मग आपण ती गम सर्जरी करतो, ज्याच्यामध्ये आपण दाताची व्हिजिबिलिटी थोडी वाढवतो आणि गमची व्हिजिबिलिटी कमी करतो.
हं. ओके. हं. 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 ओके.
त्याच्यानंतर सेकंड येते इम्प्लांट सर्जरी.
हं.
इम्प्लांट म्हणजे तुम्हाला माहिती असेलच की आपण जो आपला नॅचरल टूथ आहे तो रिप्लेस करतो आहे इम्प्लांटमध्ये.
हं. हं.
सो इम्प्लांट एक असू दे किंवा फुल माउथ implants असू दे, त्याच्यामध्ये सगळ्या सर्जरीज आपण इकडे प्लॅन करतो आणि इकडे सगळ्या होतात.
बरोबर. हं. बरोबर. म्हणजे एखाद्याचा दात जर मिसिंग असेल किंवा अगदीच तुटलेला असेल किंवा खराब झालेला असेल, तर त्या जागी नवीन दात बसवला जातो, जो अगदी नॅचरल दातांसारखा दिसतो.
हो, बरोबर आहे. येस.
करेक्ट.
त्याच्यामध्ये सिंगल इम्प्लांट आहेत, कधी कधी वर 4 किंवा 6, असं म्हणजे डिपेंड करतं की आपण जसं प्लॅनिंग करतो त्या अकॉर्डिंग सर्जरीज होतात.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर. येस. सो सर्जरीज दातांच्या सगळ्या इथे होतात.
बरोबर.
येस.
आता मी तुम्हाला सांगितलं इम्प्लांटच्या म्हणजे OT रूमबद्दल, जिथे आपण इम्प्लांट सर्जरी प्लॅन करतो आणि परफॉर्म करतो.
हं, हं, हं.
पण इम्प्लांट करायच्या आधी जे आपल्याला कंप्लीट दातांचा एक्सरे लागतो त्याला आपण OPG बोलतो.
करेक्ट. हं.
सो आपल्याकडे OPG रूमसुद्धा आहे.
ओके.
एक स्पेसिफिक आपण सेपरेट रूम ठेवली आहे, कारण जे आपल्याकडे पेशंट येतात त्यांना परत बाहेर जाऊन ती करायला नको, त्याच्यासाठी आपण इथेच ती मशीन इनबिल्ट केलेली आहे.
अच्छा. वाह! हं, हं, हं. करेक्ट, करेक्ट. हां, हां, हां.
तर आपण आता जाऊन ती मशीन बघूयात आणि ती रूममध्ये कसं काय कशा प्रोसिजर होतात त्या बघूया.
करेक्ट. चालेल. म्हणजे हे सगळं किती कन्व्हिनियंट आहे की इथेच सगळं होतंय, बाहेर कुठे जाण्याची गरज नाहीये.
हो, बरोबर. नक्की या.
करेक्ट. चला.
ही रूम मला तुम्हाला या रूमबद्दल सांगायचं राहिलं.
हं.
इकडे जेव्हा आपण आपल्याकडे पेशंट्स येतात, आपण तिकडे चेक करतो.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर आम्हाला जेव्हा त्यांची प्रोसिजर किंवा सगळ्या गोष्टी आहेत त्या एक्सप्लेन करायला लागतात.
हं, हं, हं.
सो ही बेसिकली आपली कन्सल्टिंग रूम आहे.
कन्सल्टिंग रूम आहे.
इकडे आम्ही पेशंटबरोबर कन्सल्टेशन करतो, त्यांना एक्सप्लेन करतो की कशी आपण Treatment करणार आहोत.
करेक्ट. हां. करेक्ट.
प्लस आपल्याकडे EMI ऑप्शनसुद्धा अवेलेबल आहे. So no cost EMI आहेत.
okay.
सो इवन त्यांना पेमेंट्समध्ये सुद्धा EMI पाहिजे असेल, थोडं थोडं करून पे करायचं असेल, तर ते सगळं आम्ही कंप्लीट त्यांना इथे एक्सप्लेन करतो आणि मग आपण त्यांची Treatment सुरू करतो.
अच्छा. बरोबर. करेक्ट, करेक्ट, करेक्ट. म्हणजे सगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
हो,
एखाद्यासाठी जर ती Treatment खूप जास्त खर्चिक असेल, तर तुम्ही थोडे-थोडे करून सुद्धा पैसे देऊ शकता.
बरोबर.
त्यामुळे बरे म्हणजे पेशंटचा कन्व्हिनियन्स बेसिकली खूप बघितला जातो इथे.
येस, नक्की.
That's so nice. चालेल, आपण आता काय म्हणतात त्याला?
येस, या मी तुम्हाला OPG रूममध्ये दाखवते की कशी असते.
Yes. Yes, yes.
ही आहे OPG room.
Okay.
So इकडे आपले कम्प्लीट OPGs होतात. ही आहे Machine.
Correct. अच्छा. मग इथे संपूर्ण तोंडाचं स्कॅनिंग होतं का?
येस, तुम्ही इथे बघू शकताय, हा पेशंटचाच एक्सरे आहे.
ओके. हं, हं, हं.
म्हणजे पेशंट समजा आपल्याकडे येतात तेव्हा आपण त्यांचा पहिले चेकअप केल्यानंतर पहिले OPG काढतो आणि कंप्लीट त्यांना त्यांची जशी Treatment असणार ती आपण एक्सप्लेन करतो की कसं करू शकतोय.
हं. करेक्ट, करेक्ट, करेक्ट.
म्हणजे याच्यामध्ये एक्सरेमध्ये आपण जेव्हा आम्ही चेकअप करतो पेशंटचा, त्याच्यामध्ये आम्हाला क्लिनिकली कळतं की दात कसे आहेत.
हां, हां, हां. हं, हं, हं.
पण जेव्हा आपण एक्सरे काढतो त्याच्यामध्ये आपल्याला एक्झॅक्टली कळून येतं की त्यांचा बोन कसा आहे, हाड कसं आहे, हाडाची क्वालिटी कशी आहे, किंवा मग हा जो दात आहे समजा की तो किती आपल्या बोनमध्ये आहे, गम्समध्ये आणि किती वर आहे, त्या अकॉर्डिंग त्यांचा Treatment प्लॅन आपल्याला बनवायला लागतो.
करेक्ट. हां. हं, हं, हं. हं. बरोबर. म्हणजे जर समजा एखाद्याला अलायनर्स किंवा ब्रेसेस, दात सरळ करायचे असतील, तर त्यासाठी जे आधी आपण स्कॅनिंग बघितलं ते केलं जातं आणि जर संपूर्ण इम्प्लांट बसवायचं असेल, नवीन दात बसवायचे असतील, तर मग इकडे ते स्कॅनिंग होतं किंवा एखादी सर्जरी असेल, तर मग हे स्कॅनिंग जे आहे ते होतं, जे फुल माउथ स्कॅनिंग असतं.
हां, बरोबर. हां, बरोबर. येस. बरोबर. करेक्ट. इवन ब्रेसेस ट्रीटमेंटसाठी सुद्धा आपल्याला OPG लागतो, कारण त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला समजा 12-13 वर्षांची मुलं आहेत किंवा त्याच्या आधीचे आहेत, त्याच्यामध्ये जेव्हा आपले मिल्क टीथ येतात किंवा कधी कधी ते पडत नाहीत, सो एक्झॅक्टली ते आत आहेत का, पडली आहेत का, किंवा पर्मनंट दात आपल्या वर प्रॉपरली आला आहे का, ते सगळं बघण्यासाठी OPG हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे ब्रेसेसमध्ये सुद्धा.
हां. ओके. हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं. करेक्ट. हं, हं, हं. आला आहे का? Okay, okay. Yes. चालेल. म्हणजे दोन्ही पद्धतीने केस बघून त्या पद्धतीने ठरवलं जातं, की ते स्कॅनिंग करायचं आहे, की OPGची सुद्धा गरज आहे.
येस. बरोबर. येस.
ओके. सो आता वेगवेगळे ऑपरेटिंग एरियाज आपण बघितले.
बरोबर.
एकीकडे रूट कॅनाल होतं, एकीकडे स्कॅनिंग होतं, सर्जरी रूमसुद्धा होते. आता अजून इथे कोणते ऑपरेटिंग एरियाज आहेत का किंवा अजून कोणत्या वेगळ्या ट्रीटमेंट्स आहेत का ज्या होतात अजून?
हो, होतात ना. म्हणजे आता कसं आहे की नॉर्मल मी तुम्हाला सगळ्या मेजर ट्रीटमेंट्स आता सांगितल्या.
करेक्ट. येस.
सर्जरीज आहेत, अलायनर्स आहे, ब्रेसेस आहे.
हं, हं, हं.
पण मायनर ट्रीटमेंट्स असतात ज्याच्यामध्ये आपण फॉलोअप म्हणता येईल, फॉलोअप आहे किंवा मग लहान मुलांच्या treatment आहे, त्या सगळ्या आपल्या या रूममध्ये होतात.
हं, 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 हं. करेक्ट.
मी तुम्हाला दाखवतेच.
Okay, okay. हां.
या चेअरवर आपण कम्प्लीट पेशंटचं क्लिनिंग आहे, ज्याला आम्ही ओरल प्रोफायलॅक्सिस म्हणतो, ते आपण या चेअरवर करतो.
अच्छा. हां.
की क्लिनिंग सगळ्यात फर्स्ट पार्ट आहे की कोणती पण treatment चालू करायच्या आधी आपल्याला क्लिनिंग करायलाच लागते.
ओके. हं, हं, हं. बरोबर.
सो ती क्लिनिंग ही आपण या चेअरवर करतो.
ओके.
त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढची एक दाखवते.
येस.
ही चेअर बघू शकतायत की दिसायला पण छान अशी थोडीशी पिंक आहे आणि छोटीशी आहे.
हां.
सो इकडे आपल्याकडे सगळ्या लहान मुलांच्या जे treatment आहेत, लहान मुलांचे सगळे treatment आपण ह्या चेअरवर करतो.
करेक्ट. अच्छा.
ही स्पेशली त्यांच्यासाठी बनवलेली चेअर आहे.
ओके. ओके. सो स्पेशली लहान मुलांसाठी बनवलेली ही चेअर आहे.
हो,
तिकडे क्लीनिंग होते पेशंट्सची आणि इथे काय?
बरोबर. इथे आपण सगळ्या पेशंटचे फॉलोअप्स करतो.
अच्छा.
फॉलोअप म्हणजे आहे मंथली जे आपण चेकअप्स म्हणतो पेशंटला.
हां, हां, हां. करेक्ट.
कोणतीही treatment आपण करतो त्याच्यामध्ये जेव्हा treatment झाल्यानंतर किंवा ड्युरिंग the treatment पेशंटला इथे फॉलोअपला म्हणजे चेकअपला यायला लागतं.
हं, हं, हं. हं, हं, हं. correct.
सो जे पण चेकअप्स आहेत, फॉलोअप आहेत, ते आपण या चेअरवर करतो.
हं, हं, हं. अच्छा. म्हणजे ॲक्चुअली तसं बघायला गेलं तर आपण बाकी डेंटल क्लिनिक्समध्ये जातो तिथे 1 किंवा 2 चेअर असतात आणि त्या चेअरवरतीच ऑलमोस्ट सगळ्या ट्रीटमेंट्स होत असतात.
बरोबर. बरोबर.
पण इकडे तसं नाही आहे. इथे प्रत्येक गोष्टीसाठी वेगळा ऑपरेटिंग एरिया आहे आणि वेगळी सिस्टम यांनी तयार केलेली आहे. म्हणजे पेशंटसुद्धा कन्व्हिनियंट राहतो आणि छानपैकी एकदम त्या पेशंटकडे लक्ष देऊन ती treatment दिली जाते.
बरोबर. हो, नक्की.
करेक्ट? येस. सो खूप मस्त आणि खूप मोठं क्लिनिक आहे खरं तर हे.
हो.
त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की तुमच्या दातांच्या ट्रीटमेंटसाठी इथे व्हिजिट करू शकता आणि डॉक्टर सायली तर आहेतच तुम्हाला गाईड करायला. जसं मी आधी सांगितलं, तुम्ही जर ठाण्यात राहत असाल किंवा ठाण्याच्या जवळपास कुठेही राहत असाल तर इथे येऊन तुम्ही नक्की तुमची treatment करू शकता. राम मारुती रोडला हे क्लिनिक आहे, त्यामुळे तुम्ही नक्की येऊ शकता. तुम्ही आपल्या ऑडियन्सला काय सांगाल?
तुम्ही जसं बघितलं इकडे की इकडे आपल्याकडे सगळ्या फॅसिलिटीज आहेत, म्हणजे चेकअपपासून, OPGपासून, सर्जरीज आहेत.
हं.
So all dental solution under one roof तुम्ही म्हणाला तरी चालेल की सगळं तुम्हाला इकडे अवेलेबल आहे.
हं. करेक्ट. येस, त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याची गरज नाहीये.
तुम्ही नक्की, येस, नक्की व्हिजिट करा या सेंटरमध्ये. हे आपलं प्रीमियम सेंटर आहे.
येस. सो अशा पद्धतीने ठाण्यामधल्या ऑर्थोस्क्वेअर डेंटल क्लिनिकमध्ये मी आज व्हिजिट केलं आणि इथे नेमक्या कोणत्या कोणत्या ट्रीटमेंट्स होतात याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला डॉक्टर Sayali Jadhav यांनी दिली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. इथे खूप चांगल्या पद्धतीने Treatment दिली जाते आणि प्रत्येक पेशंटकडे व्यवस्थित लक्ष देऊन ती Treatment दिली जाते आणि क्लिनिक खूप मोठं आहे आणि अगदी छोट्या ट्रीटमेंटपासून मोठ्या सर्जरीजपर्यंतच्या सगळ्या ट्रीटमेंट्स इथे अवेलेबल आहेत. त्यामुळे तुम्हाला दातांचा कोणताही त्रास असू दे, तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. आणि इथे जसं मी आधी सांगितलं, प्राईज रेंजमध्ये सुद्धा बरेचसे ऑप्शन्स दिले जातात. EMIचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत, नो कॉस्ट EMI सुद्धा इथे अवेलेबल आहे. त्यामुळे तुमच्या खिशालाही अजिबात कात्री नाही लागणार. तुम्ही नक्की इथे येऊ शकता आणि स्वतःसाठी एक छानशी स्माईल डिझाईन करून घेऊ शकता. सोबतच तुमच्या दातांमध्ये कोणतेही त्रास असतील त्यालासुद्धा नक्कीच ट्रीट करू शकता. सो येस, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा जर दातांचा एखादा त्रास असेल किंवा कोणतीही Treatment करून घ्यायची असेल तर ते सुद्धा ऑर्थोस्क्वेअर डेंटल क्लिनिकमध्ये नक्की व्हिजिट करतील. सोबतच lokmat sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा lokmat sakhi.